बँकॉकचं विमान समुद्रातून माघारी फिरवणाऱ्या तानाजी सावंतांचा प्रभाव संपला. फडणवीसांच्या आदेशामुळे 48 पैकी फक्त एक सुरक्षा रक्षक उरला. शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांच्या सुरक्षेत कपात करण्यात आलेली आहे. शिवसेनेच्या आमदार आणि नेत्यांना वाय दर्जाची सुरक्षा होती. ज्या नेत्यांच्या जीवाला कोणताही धोका नाही अशा शिवसेनेच्या नेत्यांची सुरक्षा कमी करण्यात आलेली आहे. यामध्ये माजी मंत्री आणि शिवसेनेचे विद्यमान आमदार तानाजी सावंत यांचा समावेश आहे. तानाजी सावंत यांनी आधीच्या सरकारमध्ये आरोग्यमंत्री असताना त्यांनी हट्टाने त्यांच्या सुरक्षेसाठी 48 पोलीस कर्मचारी नियुक्त करून घेतले होते. मात्र आता ते मंत्री नसल्याने त्यांची सुरक्षा व्यवस्था काढून घेण्यात आली आहे. त्यांच्याकडे आता केवळ एक पोलीस सुरक्षा रक्षक उरलेला आहे. आरोग्यमंत्री असताना तानाजी सावंत यांना वाय दर्जाची सुरक्षा होती. त्यामध्ये 4 पोलीस कर्मचारी आणि एक वाहन त्यांच्या दिमतीला होते. मात्र तानाजी सावंत यांनी आपले राजकीय वजन वापरून पुणे पोलीस दलातील 48 कर्मचारी आपल्यासाठी तैनात करून घेतले होते. तानाजी सावंत यांचे घर, कार्यालय, शिक्षण संस्था आणि ते जातील तिकडे अशा सर्व ठिकाणी तानाजी सावंत यांच्या मागेपुढे हे सर्व पोलीस कर्मचारी असायचे. एकट्या तानाजी सावंत यांच्यासाठी 48 कर्मचारी तैनात असल्याने पुणे पोलीस दलावर ताण येत होता. मध्यंतरी पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी तानाजी सावंत यांच्या दिमतीला असणाऱ्या पोलीस सुरक्षा रक्षकांची संख्या 48 वरून 15पर्यंत खाली आणली. मात्र तानाजी सावंत यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर दबाव आणून पुन्हा 48 पोलीस कर्मचारी सुरक्षेसाठी तैनात करून घेतले. मात्र eknathshinde यांचे मुख्यमंत्रीपद गेल्यामुळे अनेक गोष्टी बदलल्या. परिणामी पोलीस आणि प्रशासनावर असलेले तानाजी सावंत यांचे वर्चस्व कमी झाले आहे. तानाजी सावंत मंत्री नसल्याने त्यांची सुरक्षा व्यवस्था काढून घेण्यात आली आहे. सावंत यांना आता आमदार म्हणून केवळ एक सुरक्षा रक्षक पुरवण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.